काल बुधवारी धालेवाडी तर्फे हवेली या ठिकाणी स्कूल बस व दुचाकी यात अपघात होऊन कुकडेश्वर फाटा येथील स्वामीनंद रोहिदास गाडेकर वय वर्ष वीस या युवकाचा मृत्यू झालाय. स्कूल बस चालकाच्या चुकीमुळे हा अपघात झाल्याचा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केला. जोपर्यंत स्कूल बसच्या चालकाला अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा इशारा देवराम लांडेंसह संतप्त नातेवाईकांनी पोलिसांना दिल्याने काल रात्री गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. अखेर पोलिसांनी काल रात्रीच आरोपीला अटक केल्यानंतर आज अखेर मृतदेह हा नातेवाईकांनी ताब्यात घेतलेला आहे. JUNNAR TIMES, धालेवाडी तर्फे हवेली.
काय झालं सांगते तरी का नाही?
काय नाही काय नाही तालुक्यात दवाखान्यात. ए पोरांनो, आपण काय करायचं, पण माझ्या दोन तुला दवाखान्यात बघू काय झाले.
मला पण यायचंय, मला न्या ना हो.
येतो आम्ही त्या डॉक्टर उपचार चालू आहे बाई.
नाही नको, मला येऊ द्या ना, मला बघायचे त्याला.
काय बघू आपण आता.
आई देवा.
पुण्याला न्यायचे त्यांना आता थांबा
नको, मी येते ना.
थांबायचं
मी पैसे आणले त्याला दवाखान्यात न्यायला. माझा शंभू.
मोठी गाडी आहे का बाळू? हे बघ ना, मोठी गाडी कोणाला येतं? हा टू व्हीलर का? एका स्कूल बसनी केलेला आहे आणि त्या स्कूल बसची चुकी आहे. रस्त्यावरती एका साईडला गाडीला त्यांनी धडकलेलं आहे. त्याच्यामुळे आता या ठिकाणी पोलीस पाटील सांगतात त्याच्यामध्ये तथ्य आहे. आपण त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटकडून आपण त्याच्यासाठी न्याय मागणार आहे. पण जोपर्यंत त्या अटक करत नाही, गाडी आणत नाही, तोपर्यंत आपण बाकीचे पुढचं काही करायचं नाही. याला आपण ठाम राहायचं. ओके,
बॉडी इथे जर बॉडी ठेवली तर काय अडचण नाही, सकाळी.
हा घेऊन जाऊ. पण आपलं म्हणणं काय, गाडी इथं आली पाहिजे.
तेवढं काय करायला लावू नको. शांत बस. आम्ही करतोय ना, सांगतोय ना, आम्ही आम्ही त्यासाठीच आहोत इथं. शांत बस जरा. आम्ही आहोत ना त्यासाठी इथं, करतो ना. आप- काळजी करू नका.
गुन्हा दाखल केला.
सर्व आपलेच पोरं करू ना सर्व.
अरे ते तपासामध्ये तपासामध्ये होणारच आहे ना.
ए,
अरे बाबा नाही, विश्वास ठेवा आमचा.
गुन्हा कशासाठी दाखल केलाय? तपासामध्ये होणारच आहे ना.
गुन्हा दाखल केला त्याला आता
थांबत होतो.
तुम्ही गेला त्या पंचनामा.
फक्त कारखान्याची बस होती, मी बस ओळखली कारखान्या, कारण आता आमच्या इथून जाते ना रस्त्यापासून आहे का आमच्या इथं घर आहे बाजूलाच.
स्कूल बस होती.
हा, स्कूल बस पिवळ्या कलरची. तो कोण ड्रायव्हर होता, किती नंबर होता, काय आपल्याला काय बाकीचं माहित नाही.
सगळ्यात आधी तुम्ही आले.
हा, मी पाहिलं आणि ते मला असं वेगळं वाटलं ना, मला मीच घाबरलो.
बरं का, ऐका ना ऐका ना, ते ना अं, त्या स्कूलचा नंबर आहे एम एच चौदा सी डब्ल्यू नऊशे पंचावन्न आहे.
नाही, आपण ते काय पाहिलंच नाही एकदा.
हा, नाही नाही, सांगतो मी तुम्हाला.
हम्म.
ह्या मोटरसायकलचा नंबर आहे बघ, दिसतोय तो आता, एम एच चौदा के सी चोपन्न अठ्ठेचाळीस.
हम्म.
हा, आणि त्या ड्रायव्हरचं नाव आहे सौंदडे.
हम्म हम्म. हम्म.
दोन मिनिटं, नाव सांगतो तसं.
मी फक्त या बाळाला विचारलं, म्हणलं कुठला पोरगा, म्हणलं सुतार समाजाचा आहे आणि चावणचा पोरगा आहे, वीस बावीस वय.
हे बघा, विठ्ठल नामदेव, त्याचं नाव आहे विठ्ठल नामदेव सौंदडे. तो इथं सहकार नगरला राहायला शिरोली बुद्रुकला.
हम्म. नाही ते मला काहीच माहित नाही अजिबात.
म्हणजे ते मीच आता तुम्हाला सांगितलं.
देवराम शेठ, जे सत्य घटना आहे मी ते सांगतोय.
नाही, मी आता जसं मी सांगतोय तुम्हाला.
हे सांगतात जमादार तुम्हाला, म्हणजे
हम्म, हम्म.
हा हा
त्यांनी पंचनाम्यात लिहिलं ते सांगतात ना.
हम्म, हम्म.
विठ्ठल नामदेव सौंदडे इथं सहकारनगर शिरोलीचा राहणार आहे.
हम्म.
त्या स्कूल बसवर ड्रायव्हर होता.
अच्छा अच्छा.
हा, आणि ते मोटरसायकल आहे इथे. ह्या या पोराचं नाव आहे अं, काय नाव आहे त्या पोराचं?
हम्म. हम्म.
स्वामीनंद
स्वामीनंदन
रोहिदास गाडेकर.
स्वामी स्वामीनंदन रोहिदास गाडेकर.
रोहिदास गाडेकर.
सुतार समाजाच्या मला त्यांनी सांगितलं रात्री.
हा हा तो एक्सपायर झालेला आहे.
हो चावण.
हम्म.
तेवढे तुम्हाला कोणती ती गाडी आणा इथे लावायला लावली होती, ती बघतो ना आता कुठे जाऊ.
गाडी कुठे ती?
चल.
नाही नाही, त्यांनी पंचनामा केल्याशिवाय गाडी कशी हलवली?
हा नाही नाही रात्री घेतले ना आपण सगळं, रात्री घेतले सगळं.
रात्री फोटो बिटो काढले ना. ती गाडी पोलीस स्टेशनला घेऊन ये म्हणून.
हा, मी जाणार नाही का आता तिकडे निघालो?
नाही, ती गाडी आणल्याशिवाय आम्ही डेड बॉडी ताब्यात नाही घेणार.
नाही नाही, गाडी घेऊन जाणार नाही मी.
हा, पहिली गाडी तिथं आणा, नंतर त्या ड्रायव्हरला अटक केल्यानंतर खात्री करा, मग पुढचा पुढं बघू आम्ही.
हे हे सगळं झालं का? हा झालं.
तोपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारचं
आता फार ओके झालंय, मोजमाप बिजमाप सगळं क्लिअर केलं, काय अडचण नाही.
नाही. झालं साहेब, अभिनंदन. आमचं एवढंच म्हणणं आहे का बुवा गाडी आणल्याशिवाय बाकीचं पुढचं काही करायचं नाही, मग त्याला आम्ही जबाबदार.
गाडी आणणार, गाडी आणणार. हा झालं, ओके झालं.
बरोबर आहे का मंडळी? अजिबात म्हणजे तिथं काय अशी तडजोड नाही पाहिजे आम्हाला.
आता काय राहील नाही ना?
मग आम्ही रात्री तर थोडंसं पोलिसांची बाचाबाची झालेली आहे, ते आम्ही शांत केलेले, ते आम्हाला ती बाचाबाची करायची वेळ येऊ देऊ नका आमची.
मी रात्री जे कालावधी बाळाला म्हणलं, अं, देवराम शेठाला फोन
चला. मी काय करतो, ती गाडी कुठे बघतो, ती घेऊन येतो आणि दुसरं एखादी गाडी घेऊन येतो, मग तिकडे जातो.
हो, गाडी घेऊन या, मग आम्ही बोलू. हो चालेल. बरं, हे गाडी आहे ना बघा साहेब, इकडे करा इकडे.
तोपर्यंत मग तुमच्या तिकडं.
यांचा पंचनामा चालू आहे आता. इकडनं हा पोरगा इकडनं चालव, कुठून चालवता? तू कुठून येतो? कोण गाडीवाला? आता ही आपल्याला हे बघा, या ठिकाणी आपले मोठे जमादार तपास अधिकारी आहेत. मी या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटला जाहीरपणे सांगू इच्छितो का या पंचनाम्यामध्ये खरं तर या गाडीवाल्याची चूक आहे असं एकंदरीत निदर्शनामध्ये येते आणि म्हणून या प्रकारचा कुठल्याही प्रकारचा ती गाडी त्या ठिकाणी जप्त झाली पाहिजे, त्या आरोपीला अटक केली पाहिजे अशी आमची मागणी आहे संपूर्ण पश्चिम भागाच्या वतीनं. अशा प्रकारचा मोठे जमादार माझा थेट तुम्हाला विचार आहे, पोलीस डिपार्टमेंट इथं कुठल्याही प्रकारचं पंचनाम्यामध्ये किंवा गाडी जमा करण्यामध्ये कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा करता कामा नाही. यदा कदाचित हलगर्जीपणा झाला तर हे वादळ गप बसणार नाही असा माझा जाहीर इशारा आहे. चला तुम्ही पंचनामा करा, गाडी घेऊन या, आम्ही पुढचा डेड बॉडीचं काय करायचं त्यांच्या वडिलांच्या विचाराने आम्ही करू, पण तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. रात्री बऱ्यापैकी लोक, त्याची आई ते रडतात रात्रभर, ते त्यांचा एकदम म्हणजे असा मुलगा, एवढा तरुण मुलगा गेला, एकदम दुःख. त्याचे मामा विमा रात्री आक्रमक झाले होते, परंतु त्यांना आम्ही शांत करून आम्हाला फक्त न्याय पाहिजे. घटना घडले, अपघात आहे अपघात आहे, फक्त आम्हाला न्याय पाहिजे. आम्हाला जर न्याय भेटला नाही तर आम्ही मात्र डेड बॉडी ताब्यात घेणार नाही आणि अंत्यविधी करणार नाही, अशा प्रकारचा माझा थेट विचार आहे. तुम्ही त्याच्या पद्धतीने तुम्ही त्यांना अटक करा, अटक केलेला आम्हाला कागद दाखवा आणि ते गाडी तुम्ही पोलीस स्टेशनला पहिले जमा करा, अशी माझी मागणी आहे. या विभागाचा प्रमुख म्हणून माझी डायरेक्ट मागणी आहे, नाहीतर हे वादळ शांत बसणार नाही. माझा थेट इशारा आहे. पंचनामा केला नाही, काय नाही, तुम्ही गाडी कशी चालवताय? नाही ना त्यांना हे बघा, तुम्ही घाबरू नका, मी येतो त्यांना पुरवते भरतो.
नंतर गाडी हलवली म्हणतात.
हा, ठीक आहे, घ्या
हा, ते महत्वाचं आहे.
पंचनामा
ती गाडी का नाही आला, दोन्ही गाड्या झालंच पाहिजे ना, ते महत्वाचं.
हा, ते मला बोलायचं.
नाही, जमादार कार्यक्षम आहे, जमादार न्याय देतील आणि ते पण आमचेच आहेत.
नाही आहे नाही, त्यांची काही चूक नाही, ते कायदेशीर कारवाई त्यांची झालेली आहे, त्यांचा काही विषय नाही.
हा,
बिचारे त्यांचं कामकाज अं, त्यांना पण दुःख झालेलं आहे भरपूर.
दुःख सगळं तरुण होईल.
इंजिन फोडले पार. नाही ते जाऊ द्या, देवराम शेठ, काहीच नका करू.
नाही करत नाही, बघतो ना कसा कसा म्हणजे अपघाताचा प्रकार कसा असावा.
नाही बघा तुम्ही आहे त्या कंडिशन गाडी राहू द्या.
एवढा भयानक अपघात आहे हा, का ही गाडी जोराने असेल असा माझा अंदाज आहे. गाडी जोराने असल्याशिवाय एवढा मोठा भयानक अपघात होऊ शकत नाही. गाडी जर हळू असती तर गाडीचा चंदामेंदा झाला असता का? गाडीचा भुगा झाला असता का? मग काय एखादा येडा माणूस सांगल का त्या माणसाची गाडी अगदी रॉंग साईडनं आली आणि रॉंग साईडने येऊन याने एकदम जोरदार धडक दिल्यामुळं या गाडीचा मोठा फुटतू चालले, मोडतोड झालेले. ही गाडीचं बघतो आपण परिस्थिती, एवढी जर या गाडीची मोडतोड झाले तर ही गाडी याची जोरात असली पाहिजे आणि संपूर्ण या ड्रायव्हरची चूक आहे असा माझा आरोप आहे त्याच्यावर. पोलीस डिपार्टमेंट त्याची चौकशी करील, काय असेल ते कायदेशीर न्याय आपल्याला मिळेल. पण गाडी जोरात असल्याशिवाय एवढा अपघात, याच्या चिगऱ्या चिगऱ्या झाल्यात फार, कुठं काय झालंय तर काय राहिलं का काय याच्यामध्ये? अशा प्रकारचं हे तर कुठं पार्ट ना पार्ट बाजूला झाले, म्हणजे अशा प्रकारचा हे अपघात आहे ना, संपूर्ण ड्रायव्हरची चूक आहे असा माझा आरोप आहे. ही चूक त्यांची साहेब, तुम्ही आम्हाला न्याय द्या अशा प्रकारे मोठे साहेब आम्ही अपेक्षा करतो की आम्हाला पोलीस डिपार्टमेंटकडून न्याय पाहिजे. या अपघात झाला, भयानक अपघात आहे, एकदम भयानक अपघात आहे. एवढ्या कॉर्नरला तो आला, एवढा कॉर्नरला आला, हे काय हवे नाही ना. एवढा कॉर्नर असताना एवढा गाडीचा चंदामेंदा झालाय, याचाच अर्थ गाडी आणि चुकीची चालवली, मूर्खपणाचं लक्षण आहे या ड्रायव्हरचं. त्याच्यावरती करताना मनुष्यबळाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. हलगर्जीपणा केला त्यांना, हलगर्जीपणाने गाडी चालवली आणि त्या हलगर्जीपणामुळं हा मनुष्यबळाचा गुन्हा याच्यावर दाखल झाला पाहिजे. नुसता अपघात नाही झाला पाहिजे, लंगरीपणाचा अपघात आहे हा. एवढी कुठे वेगाने गाडी चालवतात का? एवढा कुठं लंगरीपणा आहे का? समजा त्या गाडीमध्ये स्कूलची शाळेतली लहान लहान बाळ असतात, आज उद्या कमी सरात ती गाडी पलटी झाली असती, किती जीवांना बळी जावं लागलं असतं, किती मुलांचं नुकसान झालं असतं, किती मुलांचं बळी गेले असते. अशा मूर्खपणा ड्रायव्हरला खरं तर शिक्षा झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे. पश्चिम भागाच्या वतीनं मूर्खपणाचं लक्षण आहे ड्रायव्हरचं अशा प्रकारचं. वडील गरीब आहेत, मजुरी करतात.
रडतोय तो बिचारा. तुम्ही रडू नका, तुम्हाला मी न्याय मिळवून देतो. आज बाप आहे तो राजकारण आहे, बापा त्याची रडत सुटल्यात. त्यांना अजिबात कुठल्या प्रकारचं हे नाही, अशा प्रकारचं यांचं त्यांच्यावरती हा अन्याय आज आज कालला तो घटना घडले. ड्रायव्हर रात्री सात सात वाजता आम्ही ज्या टायमाला पोहोचलो, मला फोन आला त्या टायमाला ड्रायव्हर तिथं येतोय. आणि आताही गाडी तिकडे घेऊन गेला. पोलीस डिपार्टमेंटची गाडी खरं तर तिकडे गेली पाहिजे. मोठ्या मामा ती गाडी घेऊन या पटकन.
नक्की आम्ही तिकडे नेणार.
हा, म्हणजे वातावरण चिघळाय नको. जर गाडी नाही आणली तर मात्र आम्ही मग कुठली पुढची भूमिका घेतली तर मग तुम्ही बघा.
चालेल चालेल
हा, कारण माझं बोलणं स्पष्ट असतं, जिथं अन्याय होईल तिथं धावून येणार मी कार्यकर्ते. आणि म्हणून तुम्हाला सर्व पोलीस प्रमाण माहिती ओके, चाल तुम्ही जा, पहिले गाडी घेऊन या तुम्ही.
चला मी जातो.
गाडी चला, बसा गाडी. तुम्हाला न्याय मिळून देणार, तुम्ही घाबरू नका. आपण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं असं हे करणार नाही. हा नाही, मूर्खपणा तर लक्ष नाही. गाडी चालवले त्यांना मूर्खावानी वयबल होऊ नका तुम्ही. आता बघा, आता नशिबाचा भाग आहे तुमच्या, तुम्हाला सहकार्य करू आम्ही. सगळं अख्खा गाव तुमच्या मागे आलाय. मामा तुम्ही ना घाबरू नका तुम्ही. आता शेवटी कसं होतं, रात्री ते म्हणले आठ वाजता गाडी आणतो ना, आता बी अकरा वाजले. काय या गाडीचा काय अवतार झाला गाडीचा? Hello hello,
तो आता त्याला बंद केलाय.
अहो नाही, आम्ही डेड बॉडी पोलीस स्टेशनला चालू.
नाही नाही, ते तो तो नाही, तो तो नाही विषय, तो नाही विषय.
मी बुवा आजारी आईचा भाऊ त्यांचा मी काय एवढं सोपं आहे का?
बो- ऐका, मी ऐका ना, मी काय म्हणतो तुम्हाला, मी ड्रायव्हरचं म्हणतोय, त्याचं पण चेकिंग झालं पाहिजे, तो पिलेला होता का नव्हता असं ते सगळ्या गोष्टी.
मी रात्री मी आजारी आहे, तरी मी सगळं उठून आलतो. मी काय म्हणतो, पहिले शेअर करा ना, फेर करा हंडाला उडव.
ऐका ना, ड्रायव्हर फरारी ड्रायव्हर.
हवे तर एक अपघात झाला तो इकडे आलो.
ड्रायव्हर नक्की त्यांनी बदली करायला
हा,
पुढे सोसायटीमध्ये पुढं सोसायटी आहेत ना सोसायटी इथं पुढे शाळेत.
अहो वादळ कुठे जागे असं गोडेगावला गेलतो ना, आदिवासी कार्यक्रम होता, आवनीला गेलतो, ट्रॅक्टर राहणार.